Dandwat Pranam मंडळी, मी आपला Sagar Mate आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे आपल्याच Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये. बंधूंनो, स्थान दर्शनाच्या भटकंतीमध्ये आपण आज स्थान वंदन करण्यासाठी जाणार आहोत श्री क्षेत्र वांजरगाव. परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं पवित्र असं स्थान तेथे आहे. तेथे आपण जाऊयात, स्थानाला वंदन करूयात, तेथील सुंदर श्रीला श्रवणही करूयात. उत्सुक आहात ना तुम्ही येण्यासाठी? तर चला लगेच जाऊयात श्री क्षेत्र वांजरगाव. अरे अरे थांबा थांबा थांबा, पण तत्पूर्वी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला करायची आहे. तुम्हाला माहीतच आहे, हा व्हिडिओ तुम्हाला लाईक करायचा आहे, ठेंग्याचं काहीतरी बटन आहे ते लगेच क्लिक करा आणि लगेच मग आपण आता स्थान दर्शनासाठी जाऊयात. दंडवत. तर मंडळी, फायनली आपण आता येऊन पोहोचलो आहोत श्री क्षेत्र वांजरगाव येथील मंदिराच्या जवळ. हेच ते मंदिर आहे जेथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं परमपवित्र असं चरणांकित स्थान आहे. आपण आता जाऊयात आणि स्थानवंदन करूयात.
बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं, देवाला विडावसरी आपण समर्पण केला. विडा अर्पण करून मी देवाला नेहमीप्रमाणे एकच मागणं मागितलं, देवा हा जो माझा Mahanubhav यूट्यूब चॅनल परिवार आहे या परिवाराला नेहमी सुखी आणि आनंदी ठेव. आता या स्थानाची लीळा आपल्याला श्रवण करायची आहे, पण तत्पूर्वी अतिशय भव्य असं हे मंदिर, या मंदिराचे संचालक आदरणीय श्रद्धेय परमपूज्य परमहंत आचार्य प्रवर श्री वासनीकर बाबाजी Mahanubhav बाबाजी या मंदिराचं संचालन करतात. बाबांच्या मार्गदर्शनाखाली असं हे मंदिर आणि येथील आश्रम, भव्य असा आश्रम येथे आता सध्या आहे. त्याचप्रमाणे या मंदिराचं व्यवस्थापन तपस्विनी सुमनबाईजी पंजाबी Mahanubhav वांजरगाव बाईजी या मंदिराचं व्यवस्थापन बघतात. बंधूंनो, वांजरगावचं सुंदर असं मंदिर आणि एक विशेष असं वांजरगावपासून अवघ्या तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती या मराठी भाषेचा आद्य ग्रंथ श्रीमद लिळाचरित्र ज्यांनी लिहिला असे माहीम भट्ट, या माहीम भट्टांचं गाव अवघ्या तीन किलोमीटरच्या अंतरावरती वांजरगाव इथून आहे. तर या स्थानाची लीळा आणि सराला बेट किंवा सराळ सराळी त्यांचं गाव, या गावाबद्दल माहिती आपल्याला जाणून घ्यायची. त्यासाठी मी आदरणीय श्रद्धेय परमपूज्य श्री दत्तराजदादा वासनीकर Mahanubhav मी दादाजींना विनंती करतोय की त्यांनी आम्हाला या स्थानाची लीळा सांगावी. दंडवत.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मे नमः. प्रणतक्लेशनाशाय श्रीकृष्णाय नमो नमः. श्री गोविंदाय नमो नमः. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री क्षेत्र वांजरगाव या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं एक रात्र वास्तव्य म्हणजे वस्तीस्थान. तर या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू महाराष्ट्र परिभ्रमण करत असताना श्री क्षेत्र सावखेडगंगा या ठिकाणाहून स्वामी या ठिकाणी आले. या ठिकाणी पूर्वी पुरातन हेमाडपंथी मंदिर, दगडी पाषाणाचं मंदिर हे होतं. त्या ठिकाणी स्वामींना चौकामध्ये स्वामींना संध्याकाळचा पूजावसर, त्यानंतर भक्तांनी आरोगना, रात्री सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी भक्तांना ज्ञान निरूपण संवाद आणि वस्ती म्हणजे मुक्काम या ठिकाणी झाला. तदनंतर सकाळचा पूजावसर, भक्तांना ज्ञान निरूपण आणि या ठिकाणाहून स्वामी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू चांदेगाव या गावी गेले. तर सांगण्यास तात्पर्य असं की या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा एक रात्र वास्तव्य वस्तीस्थान या ठिकाणी आहे. पुढे चांदेगाव या ठिकाणी स्वामी गेले. त्या ठिकाणी स्वामींचा एक रात्र मुक्काम आहेच. तर विशेष सांगायचं अजून असं की या पंथासाठी किंवा या शास्त्रासाठी ज्यांनी महत्त्वाचं योगदान म्हणजे माहीमभट्ट हे सराला या गावचे होते. तर सराला हे गाव या वांजरगावपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. त्या ठिकाणी सध्या त्यांची वस वास्तू काही नाही, पण एक त्यांची आठवण सदैव आम्हाला असते. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविडं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं, लीळा श्रवणही केली. कसं यायचं आता वांजरगावला, त्यासाठी रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे, तो पुढील प्रमाणे. वांजरगावला येण्यासाठी तुम्हाला औरंगाबादचा एक तालुका आहे वैजापूर. वैजापूर येथे आल्यानंतर वैजापूरपासून अवघ्या अठरा किलोमीटरच्या अंतरावरती वंजरगाव हे गाव आहे. वैजापूर वैजापूरपासून अकरा ते बारा किलोमीटरच्या अंतरावरती लाडगाव, लाडगाव मार्गे मग लाडगावपासून नियरली सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावरती वांजरगाव हे गाव आहे. या गावामध्ये आल्यानंतर येथे गावातच ॲक्च्युली हे मंदिर आहे. येथे जवळच हनुमानाचं मंदिर आहे. तुम्ही हनुमानाचं मंदिर कोणाला विचारा किंवा चक्रधर स्वामींचं मंदिर आहे कोणाला तुम्ही विचारू शकता. तुम्ही गावात विचारल्यानंतर कोणी तुम्हाला सहजतेने सांगू शकेल की हे मंदिर कोठे आहे. बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान वंदन करण्यासाठी आपण मुकायला नाहीच पाहिजे. तुम्ही जर Domegram ला जर आलात तर Domegram च्या परिसरामधीलच हे सर्व स्थान आहेत. Domegram हून सुद्धा तुम्ही वांजरगावला येऊ शकताय माहिती काढत काढत. तर असं हे परमपवित्र स्थान वंदन करण्यासाठी तुम्ही नक्की याल ही मी आशा बाळगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्या आपुलकीची, आपल्या प्रेमाची, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब या सर्व गोष्टी करा आणि तुमचं प्रेम आमच्यापर्यंत या मार्गातून पोहोचवा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन स्थानदर्शनासह. तोपर्यंत दंडवत.